तर <clears throat> website मी आता ही वेबसाईट तर सर्वांनाच जवळपास 90% लोकांना माहिती आहे, त्यामुळे वेबसाईट ओपन केली. आता हे पहा, इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जो हाईड शो होतोय हा, यावरती क्लिक केल्यानंतर आपण या लाडकी बहीण योजनेच्या KYC प्रणालीमध्ये पुढे जातो. तर येथे क्लिक करावे हे ऑप्शन दिसते, तर यावरती क्लिक करून घ्यायचं. येथे क्लिक करावे. तर येथे क्लिक केल्यानंतर हे पहा, आता आपल्याला इथं लाभार्थी आधार क्रमांक विचारला जाईल. तर इथं लाभार्थी आधार क्रमांक आणि खाली कॅप्चा विचारला जाईल. तर हा जो कॅप्चा दिसतोय तो इथे इंटर कॅप्चामध्ये जशास तसा आपल्याला टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली काही दिसेल आधार प्रमाणीकरणासाठी संमती आणि खाली दोन ऑप्शन दिसतील आपल्याला. तर मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून ओके केल्यानंतर इथं OTP टाका. तर आपल्या रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवरती OTP गेलेला आहे, तो टाकून घ्यायचा. टाकल्यानंतर पहा आता इथं आता महिलेचा आधार कार्ड तर झालेलं आहे, KYC झालेली आहे, परंतु पुरुषांची ही राहिलेली आहे. तर इथं पहा आता काय मागते, वडिलांचा पतीचा आधार क्रमांक. तर इथं आपल्याला काहीही करायचं नाही. तर इथून पुढची स्टेप ही ऑफलाईन पद्धतीने आहे. त्यामुळे आपण जी फर्स्ट लेडीज KYC केलेली तेवढीच करायची आणि इथून पुढे आपल्याला ऑफलाईन KYC करायची. तर ऑफलाईन KYC कशी करायची? तर ऑफलाईन KYC ही आता आपल्याला आपण घटस्फोटीत असाल तर घटस्फोटीत महिलांचे जे कोर्टमध्ये किंवा दुसरं कोणतंही प्रमाणपत्र असेल किंवा कोर्टामधील डॉक्युमेंट असेल तर त्या डॉक्युमेंटचा एक पुरावा आणि दुसरा ज्या महिलांचे पती किंवा वडिलांचे निधन झालेले आहे त्या महिलांसाठी पती किंवा वडिलाचे मृत्यू प्रमाणपत्र दाखला, मृत्यूचे प्रमाणपत्र हे पुरावे या KYCसाठी लागणार आहेत महत्त्वाचे. आता हे पुरावे द्यायचे कुठं, तर हे पुरावे जे आहेत तर ते आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या महिला बालविकास महामंडळ येथे आपले आधार कार्ड व आपण जे फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट दिलेले होते तर ते डॉक्युमेंट आणि मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटीत असेल तर घटस्फोटीचं जे कोर्टामधील डॉक्युमेंट आपल्याकडं उपलब्ध असेल तर ते उपलब्ध डॉक्युमेंट आणि सोबत आपले डॉक्युमेंट हे सोबत घेऊन आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करायचे. तर हा होता दुसरा पर्याय. वेबसाईटवरती काहीही नवीन चेंजेस करण्यासाठी ऑप्शन आलेले नाही. हा ऑप्शन म्हणजे हाच पर्याय आहे. हा वरून आज त्याचा GR वितरित झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.